कॉलेजच्या दुष्ट लोकांना असं वाटतंय, खडूस लोकांना, मला भाकरी येत नाही. सो मी चुलीवरची भाकरी बनवली आहे, पिठलं बनवलं आहे आणि या सगळे खायला. जे जे कोणी गोड गैरसमजात आहेत, थोडेसे चटके बसलेत हाताला, पण ठीक आहे. तर या मग भाकरी खायला. चुलीवरती बनवूया बेसन भाकरी. चुलीला देऊन बघा. आणि इकडं मस्त चूल केली आहे, पण ही खरं शेकोटीची चूल होती, पण आता चुलीवरच्या भाकरी खायचा मूड आला आहे. आणि इकडे छोट्या सासूबाई, इकडं मोठ्या सासूबाई. आणि आणि चला, आता बनवायची आहे आपल्याला चुलीवरची भाकरी. आड भाकरी भाजायला आड काढते. आता चूल पेटवायचा एक टास्क आहे. लांबून घेते, तिथेच बस. हाँ, ठीक है ना? तो फाइनली हम लोग बना रहे हैं चूल के ऊपर स्वयंपाक. आणि
ते ओलं आहे, ते ओलं आहे.
ओलं आहे का? ट्राय करते मी. हे घालू का?
ते लय लांब आहे.
फायनली खूप धूर झालेला आहे. मच्छर भगाने वाली चूल.
धूर जेवढा होईल तेवढा जाळ होईल बघ.
आणि आता इकडून घे, इकडून घे, त्या साईडने घे.
फक्त फुंक मार तू, बघ केवढा जाळ होतो.
अरे बाबा.
ये फायनली माझी चूल पेटलेली आहे आणि आता मी बनवत आहे भाकऱ्या, चुलीवरच्या भाकऱ्या. ज्यांचा असा गोड गैरसमज आहे मला चुलीवरच्या भाकरी येत नाहीत, त्या सगळ्यांनी बघा. अजून एक ताट घेऊन ये खालचं ताट, ताट, मोठं ताट. हे खाली ठेवायला नको ना. चुलीवरच्या भाकरी. चूल पेटली का पण माझी?
हा, पेटली पेटली. आता आता नाही विझणार.
विजली की बाबा परत.
आता नाही विझणार.
हा, आता भेटली फायनली. येस.
<laughs> आजोबा काय सगळे.
चप्पल बाहेर. आदन घालावं लागतं का ह्याला थोडंसं, का नाही?
असं मग झाले होती.
आदन, आदन गरम पाण्याचं.
आठवण करते.
बेसन ना, हा, हटून करते. तर आता आम्ही बनवतोय बेसन भाकरी आणि मी बनवत आहे बेसना, सॉरी, भाकरी बनवते. चूल पेटवते.
तोपर्यंत तवा लाल झाला तुझा.
थांब, बारीक करते थोडंसं. आता थोडंसं गरम पाणी घेते मी भाकरी.
अगं नको, मग चिकट येते.
नको का? थोडं पातळ होतील ना जरा. चूल ॲक्च्युली ही प्रॉपर चूल नाही आहे, ही शेकोटीची चूल होती बाबांनी केलेली. आणि आता खूप लागला का जाळ आता?
हां.
थोडासा कमी करू.
लागू दे, लागू दे, लागू दे.
भाकरी करपाच्या नाही तर. तर आज चुलीवरच्या भाकरी खाण्याचा योग आलेला आहे आम्हाला. काटवट घ्यायची मला.
तू सगळं घेती.
अहो, घ्यायची मला काटवट. मला नाशिकच्या काकीने घेऊन नाही दिली आधी. ते जांभळीची पाहिजे ते, नाहीतर चिरते म्हणे बाबळीची. सांगून ठेवलंय मी आता आपले पंढरपूरचे एवढे फ्रेंड्स लोक आहेत त्यांना सांगून.
अरे, तुला येतात का भाकरी?
नाही.
बघा किती छान केली, गोल गोल. बघ, इथे येऊन घे माझी शूट. इधर लेके आ और शूट घे. तसं खाली घे आरोही. बघ किती छान झाली माझी भाकरी, गोल आणि गरगरीत. आता जाळ खूप झालेला दिसतोय, थोडासा जाळ कमी करूयात. आजी असं करायची जाळ. आणि आता मी भाकरी टाकतेय. थांबा आता.
ओहो.
ये भाकरी गेली तव्यावर. हाताला चटके बसतात आहेत पण ठीक आहे. आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
मग ते भाकर.
सो तर तुम्ही बघू शकता, मी टाकलेली आहे तव्यावरती भाकरी भाकरी. आणि ही आहे रुपाली देवी यांची स्पेशल भाकर.
देवी.
उलट आता उलट.
आता उलटायचं पचली पाहिजे ना थोडी.
नाही नाही, उलट. तवा गरम होता. उलट.
ये.
चूल काढली तुझं.
<laughs> आणि अशा प्रकारे माझी पहिली भाकरी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण रोजच करूया चुलीवर.
ए आरोही, तू खाणार का?
भाकरी?
अरे, चुलीवरची भाकरी खायला.
मी तर चपाती खाणार.
चपाती नाही, चपाती आपण उद्या करू.
उद्या सकाळी करू भाकरी हा.
भाकरी नाही खात मी, कधी खात?
खायची असती भाकरी, हेल्दी असती.
आ, नाही.
फटके बर्गर खाती का?
चालेल आणि
फुकारी आणू का तोंडावर?
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
कॅमेरामॅन कोण आहे? मी.
मागं सारू मग इकडं जाळ नाही लागायचं.
ऍक्च्युली ही प्रॉपर चूल नाहीये ही, म्हणजे आता आम्ही तीन दगडाची विटाची चूल केली आहे, पण एक चूल आपण करूयात, बघू आता.
आई मांजर पण नाही असेल, काय करताय ती माणसं आत येऊन?
अगं दुसरी थाप ती मस्त भाजल.
हा, पेटली ना आता चूल आपलं.
हा.
तर आता मी दुसरी भाकरी घेते बनवायला.
तुम्ही का उभे तिथं बसा ना टोलवर.
तर अशा प्रकारे माझ्या भाकरीवरती निरीक्षण सुरू आहे. ते इथं असं लावतात ना कडेला आरावरती, ती मस्त लागते भाकरी.
उड हे कर तव्याने, उलट नाही.
नाही पचली अजून. तर मी आज बाजरीच्या पिठाच्या भाकरी करते. ही बाजरी आमच्या वावरात पिकलेली आहे.
पलटी करते भाकरीला.
नाही, थांब ना, अजून नाही शिजली.
मांजरांनी बरं परेशान केलं.
ये भाकरी, अरे फुगली भाकरी.
हा तर शूट होतंय ते.
ये ये ये. आता ते ही भाकरी अजून खमंग होण्यासाठी थोडंसं तिला इथे लावायचं आपण, बरोबर ना?
आरावर आरावर भाजायची म्हणा.
आरावर भाजायची, मग ती भाकरी खूप छान होते. आता मी दुसरी भाकरी टाकते आणि इकडे हाताला खूप चटके बसतात, पण ठीक आहे. अशी भाकरी ओलावून घेतली आहे. ही खालची थोडीशी फिरवत राहायचं आरावर.
आता तू जेवल्यानंतर बघ किती थंडी लागते.
हो,
हम्म.
आता थंडी वाजते तरी.
ॲक्च्युली आपल्याला थोडीशी वांगी वगैरे पाहिजे.
तरी आभाळ आहे, त्याच्यामुळं थंडी नाही.
म्हटलं भरीत पिठलं केलं असतं. उद्या करू आपण भरीत पिठलं. वांगी आणावं लागतील वांगी.
आहे का वांगी? कुठून?
शेतात.
शेतात आपल्याकडे नसतात आता बोला.
काही नाही यावर्षी.
वांगी नाही लावली?
सत्या गेल्यापासून काही नाही शेतात.
कबड्डी घेता जग
भाजली ना? तर तुम्ही बघू शकताय माझी छान छान भाकरी.
हा, त्या कडेला बाजून दे, त्या कडेला. हा.
अच्छा, इकडे भाजायची का?
हे भगवान.
तर चुलीवरच्या भाकऱ्या आणि पटापट भाजतात ना अजून.
हम्म.
पटा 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 पटा.
जाळच तेवढा आहे.
तेवढं गॅसवरती पटपट होत नाही तेवढं.
Gas R R R R slow असतो ना.
मस्त झाली ना? भाजली का? आणि पापुडा पण छान आला.
हम्म.
तो खूप छान पापुडा आलेला आहे माझ्या भाकरीला, बघू शकताय, कडक कडक. माझ्या सासूबाईंना अशा पापुड्याच्या भाकरी आवडतात, आहे की नाही? गॅसवर चांगल्या भाजत नाही आणि किती पटापट आणि खालचं पण होतंय.
ते बघ किती पटापट बाजात्यात बघ खालचं मुळ.
थांबा ना, हे एक लाकडाला हात लावते, तुम्हाला ते सारखं धुवावं लागतं. किती करू भाकरी आता? करू मध्ये मध्ये थोडंसं बंद करा, कंटिन्यूज नको लवकर.
चारच कर.
हे घेऊ.
तर खूप हा बघू.
एक 7-8 दिवस.
हो.
तिथं का पॅन्टीचं ते कसं काय तुटलं?
मम्मा, तुला माहितीये का, मला असं एक व्हाईट शर्ट राहिला होता मिकी माऊसचा. आईकडे आहे ना आता तो शर्ट.
हा हाय, मी तो कुठं तरी ठेवला.
ती अर्ध इथंच सामान विसरून जाते माहिती का, आणि तिथं शोधायला लावती मला.
हा, ते बुट घेऊन जा, नवीच्या नवी बुट आहे.
हे.
तर ही एक मस्त इथे भाजते मी, कडक होतीये आणि इथे वरती तव्यावर एक टाकले. आणि भाकरी झाल्यात एकदम मस्त कडक. आणि आता पिठलं करून घेते मी इथे. तर पिठल्यासाठी मी इथं कांदा आणि मिरची वगैरे सगळं चिरून आणलं आहे आतून. आणि हे आहे बेसन पाण्यामध्ये भिजवलं आहे. इकडं लसूण आणि थोडंसं मिरची क्रश केली आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे. या प्रकारे अरुणी मसाल्याचा डब्बा आणलेला आहे, जो मी आणायचा विसरले होते. आणि हा आहे मसाल्याचा डब्बा. आणि आता हे सगळं मस्त पिठलं करणार आहे.
हा दे रे त्यांना.
पॅन टाकलाय, तो गरम तवा होता तो बाजूला उतरवलाय. चूल आता पेटली आहे, तर आता मी थोडंसं तेल टाकून घेते त्याच्यात. तर आता थोडंसं तेल टाकते, बस का. तेल टाकून झालंय आता. आणि आता त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकते थोडीशी. मोहरी पण आपल्या घरचीच केली आहे यावर्षी.
जाताना तुला नाही मग.
हां, थोडीशी घेऊन जाईन मी जाताना. आता थोडंसं जिरं आणि ते तडतडलं
ती बाटली मागं ठेव.
की मस्त. आता चुलीच्या समोर बसूनच खाऊयात आपण गरम.
हा मोहरी टाक ना.
टाकली ना मोहरी?
टाकली का?
हो.
दे मिरच्या टाकून आणि कांदा टाकून.
अजून थोडीशी टाकू का? थोडी तडतडत नाही. आता मोहरी पण तडतडली आहे छान. आता टाकते कांदा. अरू थोडंसं पाणी घेऊन ये. असं धूर लागतोय. आता थोडंसं हलवून घ्यायचंय त्या कांद्याला छानपैकी.
खाली खाली ना.
अरे मम्माची भाकरी आहे, ती खाणारच. स्पेशल भाकरी मम्माची. तर आता कांदा छानसा परतून घ्यायचा आहे पिठलं करताना. आता कांदा थोडासा लालसर झालाय. मी आता ह्याच्यात जे आपण मिरची आणि लसूण ठेचला होता, थोडंसं क्रश केलं होतं मी, पूर्ण बारीक नाही केलं, तर ते घातलंय. मस्त वास येतो ना कांद्याचा, आणि चुलीचा ते स्मोक त्याला लागतो, तर ते अजून छान टेस्टी होणार आहे आज माझं पिठलं. आता त्याच्यात थोडीशी हळद घालून घेते. तर थोडीशी हळद घालून घेते मी आता.
बस. आणि आता थोडंसं हलवायचं आहे. आता हे जे भाकरी करून केलेलं जे पाणी होतं ना तेच टाकायचं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं ते चुलीचं उडलं हे.
नाही ते टाकलं काय दुसरं टाकलं काय काय?
ठीक आहे, आता हे पाणी टाकून घेते. हळूहळू टाकायचे पाणी. आणि मी घरातून येतानाच हे बेसन आहे चाळून घेतलं आहे आणि ह्या पद्धतीने असं थोडंसं ते पातळ केलं आहे.
काय नव्हतं ना त्याच्यात? काय नव्हतं ना?
हां, नाही त्याच्यात काही नव्हतं, चाळून घेतलं होतं छानपैकी. आणि आता ह्याला थोडीशी उकळी फुटली की मग हे जे बॅटर आहे ते त्याच्यामध्ये ओतायचं. आणि चुलीवरती कसं जाळ फास्ट असतो ना, त्यामुळं मग छान हे होतं. आणि आता मी त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं हलवते आहे. इकडे सासूबाई बसलेले आहेत आरामात. खरं तर ही शेकायची चूल आहे, शेकोटीवाली चूल आहे. प्रॉपर चूल नसल्यामुळे ते थोडंसं मी ॲडजस्टमेंट केलं इकडे विटांचं, पण ठीक आहे, चूल तर चूलच आहे.
थांब थांब, उकळी होती.
आणि आली ना, आली आली ना,
नाही अजून. अगं ते रुपाली, उद्या तेवढ्या खारका फोडून द्यायची.
हां ठीक आहे. अहो मला पण ते खारीकचे लाडू करायचे आहेत, पण मला ते टाईमच नाही आहे घरी पण करायला.
अजून तसंच पडलंय सगळं. काय पण तसंच पडलंय, मला एक वेळ नाही.
आणि आता हे छानसं पीठ वैरायचं म्हणतात ना, आमच्याकडं वैरायचं म्हणतात पंढरपूरकडं.
हा, ते
इकडं काय म्हणतात? सोयरायचं. इकडं सोयरायचं म्हणतात,
सोऱ्याचं नाही, वायरायचं.
वैरायचंच म्हणतात ना. अच्छा, तर तिकडे तर वैरायचंच म्हणतात. अरे थोडंसं पाणी आण ग. हो हो, नळाचं आण. मला असं वाटतं की ते थोडं आपल्याला एकदम ठीक होईल. थोडंसं मला अजून पाणी हवं आहे. आणि आता मस्त पिठलं, गरम गरम चुलीवरचं पिठलं, गरम गरम भाकरी आणि आम्ही सगळ्यात मस्तपैकी मेनू झाला ना आज.
मस्तपैकी मेनू.
तर आज खूप कामं झाली आहेत सकाळपासून. थोडंसं सारवण असलं असतं ना शेणाचं, पण शेण आणावं लागेल आता मला तिकडून जाऊन. तर उद्या बघूत आपण, जर सारवता आले तर चूल छान सारून घेऊ. दे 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 थोडंसं जरा मला पातळ पाहिजे का थोडंसं.
आता उद्या तेवढी देवाचं भांडी तेवढी पितांबरीनं घास.
हो, उद्या कशी काय, उद्या कशी काय घासू.
हा?
अजून आणू थोडं पाणी,
काय उद्या?
दे तो ग्लास दे.
भरपूर आण ह्याच्यात आण जा.
नाही ग, काय उद्या?
काय नाही आहे, करायचं नाही आहे ना मला.
किती दिवस आहे?
सेकंड मग
तांब्यांना काय होते? आणि किचनची खिडकी आणि ते वरच
हे आता मी थोडंसं त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेते, म्हणजे कोथिंबीर. आणि ही आपल्या वावरातली फ्रेश फ्रेश कोथिंबीर आहे.
ती कोथंबीर निवडून ठेवा बरं का, नाही तर तशीच सडून जाईल सगळं.
आधी मगाशी ठाकर आजीने दिली होती आणि आपल्या वावरात पण आहे कोथिंबीर, तर आपण जाऊया ती कोथिंबीर आणायला नंतर. दे दे दे.
अगं बास होईल, सवय लावू.
भाकर खाल्ली काय?
मस्त पिठल्याचं एक
अरे भाकर खाल्ली का त्यांनी?
आलं आता आमचं रेडी पिठलं. ह्याला पिठलं म्हणा, झुणका म्हणा तरी चालेल. आणि आता हे सर्व करते मी इकडं मस्त बाजरीची भाकरी गरम गरम चुलीवरची. असं डायरेक्ट देऊ का प्लेट हवेत?
तो पातळ झाले थोडं.
प्लेट पाहिजेत का? आरू प्लेट आण का. रेडी गरम गरम चुलीच्या जवळ पिठलं आणि भाकरी आणि हे सगळं आपल्या वावरातलं आहे, कांदा, टोमॅटो आणि हे सगळं.
अरे येताना तो कुकर आहे आण. हा भाताचा कुकर आण, बाई, गरम होईल याच्यावर.
फायनली गरम गरम पिठलं. हे घ्या आणि मला सांगा सांगा आता कसं झालंय गरम गरम पिठलं आणि भाकरी. छान झालंय का आता?
पिठलं आणि भाकरी
येस, आणि चुलीवरची खमंग भाकरी.
आणि चुलीवरची
कशी झाली भाकरी खरं सांगा.
छान झाली, छान.
ऐका तुम्ही माझ्या सासूबाईच्या तोंडूनच ऐका. सगळ्यांना वाटतं मला भाकरी येत नाही. आणि आता सकाळी खिचडी भात बनवला होता ना, तर थोडासा तर उरला आहे, तर तो गरम करायला ठेवला. आणि आता इकडे सगळे भाकरीचा आस्वाद, गरम गरम पिठलं. तर चला मग. कॉलेजच्या दुष्ट लोकांना असं वाटतंय, खडूस लोकांना, मला भाकरी येत नाही. सो मी चुलीवरची भाकरी बनवली आहे, पिठलं बनवलं आहे आणि या सगळे खायला. जे जे कोणी गोड गैरसमजात आहेत, थोडेसे चटके बसलेत हाताला, पण ठीक आहे. तर या मग भाकरी खायला. सासूबाई कशा झाले भाकरी सांगा.
छान झाल्या, छान.
सासू माँ की जुबानी से सुनो. तिला पण भाकरी खूप आवडली आणि ती खातीये, आप देख सकते हो. खाऊयात भाकरी आणि सांगूया कशी झाली.
मांजरला ना भाकरी अशीच सवय लावायची.
थोडंसं लिंबू पाहिजे होतं, पण अजून आपल्या झाडाला लिंबू आली नाही आहे.
आ मम्मा, मृणाल आंटीच्या पप्पीला तर पेडिग्री तसलाच खायची सवय झाली.
खूप मस्त. आणि त्या भाकरीला असं स्मोक आला चुलीवरचा.
मला कांदा दे ना.
हिरवी मिरची. पकड. आता इथं सुरू आहे मस्त खाणं.
दोन्ही मांजरांचा ताव
मस्त चुलीच्या जवळ जेवून बसण्यात, म्हणजे जेवत बसण्याचा आनंद वेगळा आहे ना.
हम्म.
हा आनंद तुम्हाला 5 स्टारमध्ये सुद्धा भेटणार नाही.
भेटेल ना बर्गर पिझ्झा खायला.
नाही नाही, कधीच नाही. चॅलेंज देतो आम्ही.
आणि भाकर
तर रॉयल शेतकरी. भाकरी बाबांनी आज 1.5 भाकरी खाल्ली. तुम्ही काय खाल्ली भाकरी बरोबर? मिरची.
मिरची.
अख्खी मिरची खाल्ली सासूबाईंनी.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि ताट फिनिश केलेलं आहे. मग आवडली का भाकरी? भाकरीचा अभिप्राय?
छान छान होती भाकरी.